नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं आपल्या बेलापूर मतदारसंघाच्या लाडक्या आमदार mandatai mhatre आणि इतर सर्व आमचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आज सन्मान्य महापालिकेचे आयुक्त यांची एक बैठक झाली. त्या बैठकीमध्ये नवी मुंबईच्या स्तरावरून अनेक आमचे मंडळाध्यक्ष आणि काही माजी पदाधिकारी यांच्या समस्या होत्या. अनेक दिवसांपासून त्या समस्या होत्या. उदाहरणार्थ वृक्ष छाटणीचा विषय असेल, वृक्ष पडल्यानंतर महापालिका जागी होते, नंतर ते बाहेर काढतात, परंतु नुकसानाला किंवा झालेल्या दुर्घटनेला जबाबदार कोण? तर असे काही प्रश्न त्या ठिकाणी होते. काही प्रश्न त्या ठिकाणी समाज मंदिराचे होते, त्या त्या ठिकाणी रस्त्यांचे विषय होते, गढूळ पाण्याचा विषय होता. हे सगळे विषय आपापल्या परीनं त्यांच्या त्यांच्या विभागात जे भेडसावत होते ते आपल्या लाडक्या आमदारांकडे ऑलरेडी त्यांनी पत्रव्यवहार केला होता. त्याच अनुषंगानं आज म-, सन्मान्य आयुक्त साहेबांची भेट झाली. मलाही आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की आमच्या आमदारांच्या माध्यमातून त्यांचा एक दूरदृष्टिकोन आहे. D P plan D P plan आपण करतो, परंतु त्याचं फार महत्त्व आहे, कारण सिडकोकडून भूखंड ह्या ठिकाणी मिळत नव्हते आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी ज्या सिडकोच्या चुका आहेत, सिडकोनं केलेल्या नागरिक वस्तीमध्ये ज्या सोयीसुविधा हव्या होत्या त्या केल्या नाहीत, दिल्या नाहीत, त्याचा फटका आज महापालिकेच्या माध्यमातून आम्हाला मिळत होता. आणि म्हणून ह्या ठिकाणी जे भूखंड स्वा-, सामाजिक सेवेसाठी वापरायला पाहिजे, जी रहिवाशांची पुढील समस्या आहे, आज त्या ठिकाणी येणारा कपल होता, परंतु त्यांची संख्या, लोकसंख्या वाढल्यानंतर त्या ठिकाणची व्यवस्था कोलमडते. प्रत्येक ठिकाणी जा-, जास्त व्यासाच्या आता वाहिन्या त्या ठिकाणी लावाव्या लागतील. अनेक विषय त्या आयुक्तांसमोर त्या ठिकाणी मांडल्या गेल्या आणि दूरदृष्टिकोन हा आपल्या मंदाताईंचा होता. त्या माध्यमातून बरेचसे विषय त्यांनी सांगितले की होय बरोबर आहे, ह्या गोष्टी आपल्याला सुटतील. इंडोर, इंडोर गेमचा सुद्धा हा साधा सुद्धा विषय नाही. आज एवढ्या वर्षांमध्ये इंडोर गेम कुठे या ठिकाणी खेळू शकतो का आपण, होतो का व्यवस्था नाही, पण ती व्यवस्था आज ह्या ठिकाणी करण्यात झालेली आहे. त्यासाठी स्पेशल निधी, अ, आमदार mandatai mhatre यांनी त्या ठिकाणी आणलेला आहे. महापालिकेवर लोड नाही दिला, स्वतंत्र निधी उपलब्ध केली, परंतु इथल्या तीस कोटी त्या वीस कोटी त्याच्या बदल्या त्याच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी, अ, आपले स्पोर्ट्समन तयार होणार आहेत. क्रिकेट खेळला जातो, हॉकीसुद्धा खेळली जाते, सगळ्या गोष्टी खेळ कुठे खेळतील, खेळण्यासाठीचे साधनं पाहिजे. इंडोर गेमसाठी त्या ठिकाणी अनेक ऑलिम्पिकच्या आपण गप्पा मारतो, परंतु ऑलिम्पिकमध्ये आपला एखादा खेळाडू जावा त्यासाठी आपली त्या ठिकाणची यंत्रणा काय आहे पुढे भविष्यात क्रिएट होणार नाही. हा दूरदृष्टिकोन ह्या ठिकाणी आमदार mandatai mhatre यांचा यांचा आम्हाला अभिमान आहे. आणि ते वाशीपर्यंत जायला लागत होतं, कुठे वेगळ्या ठिकाणी जावं लागत होतं, तेवढा लांब खेळाडूंना जायची गरज नाही. सी बी डीतले खेळाडू सी बी डीमध्ये खेळू शकतील, या नेरूळचे खेळाडू नेरूळमध्ये खेळू शकतील, वाशीचे खेळाडू वाशीमध्ये खेळू शकतील. अशा पद्धतीची रचना देखील त्या ठिकाणी आहे. सांगण्याचा तात्पर्य बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आयुक्त साहेबांबरोबर चर्चा झाली. आयुक्त साहेब देखील त्या ठिकाणी पॉझिटिव्ह आहेत. काही ठिकाणी त्या त्या विभाग अधिकारी किंवा त्या त्या इंजिनियर्सना देखील समोर फोन लावून त्यांना या समस्या सोडवण्यासाठीचे त्यांनाही सांगितलेलं आहे. म्हणून आजचा हा विषय, आजची बैठक आमची अतिशय चांगली बैठक झाली.